चला तर आता आपला टॉपिक जो आहे तो entry आहे. आपला टॉपिक आहे entry आहे. आता बघा लक्षात घ्या, आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जे आपल्याला ट्रेड करायचे आहेत, entry म्हणजे trading करायची आहे, ही trading डायरेक्ट करताना आपल्याला जे मी तुम्हाला पहिले म्हणलं की बाबा स्टॉकमध्ये Intraday करा. स्टॉकमध्ये Intraday करताना तुम्हाला फक्त एकच चार्ट असतो, त्या एका चार्टवर तुम्ही जास्त अभ्यास करून ट्रेड घेऊ शकता, राईट. तर आता entry कशी घ्यायची असते, entry साठी सर्वात फंडामेंटल आणि सर्वात पहिला रूल आहे बॉस, तुमच्याकडं मल्टिपल कन्फर्मेशन पाहिजे. काय पाहिजे तुमच्याकडे? मल्टिपल कन्फर्मेशन पाहिजे, कन्फर्मेशन पाहिजे. ओके, जर जोपर्यंत तुमच्याकडे मल्टिपल कन्फर्मेशन नाही मिळत तुम्हाला, तोपर्यंत तुमचा मार्केटमधला ट्रेडच बनत नाही. आता बऱ्याच जणांना काय वाटतंय की सर मार्केट इथून वर जाईल, मार्केट इथपर्यंत जाईल, मार्केट इथपर्यंत खाली येईल. हे बघा लक्षात घ्या, मार्केटमध्ये होप ठेवणाऱ्या लोकांना होपलेस लोक असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे मार्केटमध्ये होप्स ठेवणं हे होपलेस माणसाचं काम आहे. आपल्याला जी काय वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थितीचा अभ्यास करूनच मार्केटमध्ये ट्रेड घ्यायचा आहे. जाईल येईल वगैरे वाटलं होतं मला सर वगैरे वगैरे, ते बाजूलाच ठेवा, ते इथं काहीच कामाला येत नाही, ते इथे काहीच कामाला येत नाही. आपल्याकडे जर आपल्याला ट्रेड करायचं आहे तर बॉस आपल्याकडे मल्टिपल कन्फर्मेशन आपल्याला पाहिजे. विदाउट मल्टिपल कन्फर्मेशन आपण ट्रेड घेऊ शकत नाहीत. विदाउट मल्टिपल कन्फर्मेशन आपण ट्रेड घेऊ शकत नाहीत. मग म्हणजे आता प्रश्न पडतो की सर मल्टिपल कन्फर्मेशन म्हणजे काय? मल्टिपल कन्फर्मेशन म्हणजे काय? एक साधी डेफिनेशन सांगतो तुम्हाला मी. आपल्या technical analysis चे तीन पिलर आहेत. आपल्या technical analysis चे तीन पिलर आहेत. एक आहे तुमचं प्राइस ऍक्शन, एक आहे तुमचा प्राइस ऍक्शन, दुसरा आहे तुमचा कॅन्डलस्टिक आणि तिसरा आहे मंडळी तुमचं कॅन्डलस्टिक आणि इंडिकेटर. इंडिकेटर जर तुम्हाला ह्या तिन्हीचा म्हणजे मेळ घालता आला, ह्या तिन्हीला एकत्र करून जर एक बाईंग सिग्नल जर तुम्हाला मिळत आहे किंवा सेलिंग सिग्नल जर मिळत आहे की बॉस इथून बाय कर किंवा इथून सेल कर, या तिन्हीचं कन्फर्मेशन जर तुम्हाला मिळत आहे तर तुमचं ट्रेड करणं व्हॅलिड आहे, तर तुमचं ट्रेड करणं व्हॅलिड आहे. आणि मी त्यालाच म्हणतो परफेक्ट entry. आणि मी काय म्हणतो त्यालाच, काय म्हणतो? परफेक्ट entry म्हणतो. त्यालाच मी काय म्हणतो? परफेक्ट entry म्हणतो. Price action plus candlestick plus indicator. जर तुम्हाला मोर दॅन 2 कन्फर्मेशन मिळत असतील, म्हणजे प्राइस ऍक्शन पण, त्याच्यानंतर बाकी जे काय म्हणतात की कॅन्डलस्टिक पण, इंडिकेटर पण, यांचं जर कन्फर्मेशन मिळत मिळत जर तुम्हाला मार्केटमध्ये हे जे कन्फर्मेशन्स आहेत हे जर मिळत असतील तर तुम्ही तिथं ट्रेड जे आहे ते घेऊ शकता. आणि मल्टिपल कन्फर्मेशन शिवाय तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करणार नाहीत किंवा करू शकत नाहीत. ओके, तुम्ही फक्त म्हणतात सर मी कॅन्डल बघितली. अहो सर, कॅन्डलवर जर ट्रेड करून ट्रेड करता आला असता तर मार्केटमध्ये फक्त लोकांनी कॅन्डलच बघितली असती. बऱ्याच साऱ्या लोकांना असं वाटतं की सर मी इंडिकेटर वापरतो, त्या इंडिकेटरवर ट्रेड करून मी मार्केटमधून पैसे कमवू शकतो. हे बघा लक्षात घ्या, मार्केटमध्ये कुठल्या एका गोष्टीवरचा जर वापर करून जर आपण ट्रेड करू शकलो असतो तर त्याला मार्केटमध्ये खूप जास्त व्हॅल्यू असली असती.
खूप जास्त व्हॅल्यू असली असती, राईट. तुम्ही लक्षात घ्या, मार्केटमध्ये कुठल्या एका गोष्टीवर अवलंबून राहणे हे सरासर चुकीचे आहे, हे सरासर चुकीचे आहे. आता मल्टिपल कन्फर्मेशन म्हणजे काय? आता एक साधं उदाहरण देतो मी तुम्हाला. ओके, आता जेव्हा आपल्याला घराच्या बाहेर जायचं असतं तेव्हा आपण सर्वजण काय करतो, घराला लॉक करून मग घराच्या बाहेर जातो, राईट. आता घराच्या बाहेर जाताना जेव्हा आपण लॉक लावतो तेव्हा डायरेक्ट चाबी फिरून आपण डायरेक्ट निघतो का? नाही. आपण काय करतो, एकदा त्या लॉकला खाली ओढून बघतो. म्हणजे काय करतो, कन्फर्म करून बघतो ना की बॉस हे जे लॉक लागलेलं आहे बरोबर आहे का, हे बरोबर आहे का. म्हणजे उद्या म्हणजे मी जर बाहेर गेलो आणि हे जर लॉक तुटलं किंवा चोरांनी काही भुरट्यांनी काही केलं तर आपल्या इथं नुकसान होऊ नये, आपल्या इथं नुकसान होऊ नये. ओके, तर हे जर मला लक्षात यायले, हे जर मी कन्फर्म करत आहे डे टू डे लाईफमध्ये, तर मग मी माझा जिथं पैसा लावतोय, मी जिथं माझे trading करतोय, तिथं माझं काम आहे की बॉस मी इथं पैसा लावायलो तर मला खात्री करून घ्यायची की इथून मार्केट वरच जाईल किंवा मार्केट इथून खालीच पडेल. याची जर खात्री नसेल तर मी डायरेक्ट पैसा कसा लावू शकतो? मी इथं डायरेक्ट पैसा लावणं म्हणजे निव्वळ मूर्खाचं काम राहील, निव्वळ मूर्खाचं काम राहील. Okay, right. आता मग सर मल्टिपल कन्फर्मेशन घ्यायचे कसे, मल्टिपल कन्फर्मेशन घ्यायचे कसे? तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. सेशन मोठं होणार आहे, त्याच्यामुळं पेन पेपर घेऊन आणि व्यवस्थितशीर बसा. ओके, राईट, चलो राईट. आता बघा एक लक्षात घ्या, मार्केटमध्ये जी आपल्याला मोठी रॅली किंवा मोठी मुवमेंट भेटत असते ही मेजर लेवल पासून भेटत असते. ही कुठून भेटत असते? मेजर लेवलचा ब्रेकआउट झाल्यानंतरच भेटत असते. मेजर लेवलचा ब्रेकआउट म्हणजे काय, तर एक महत्वाचा रेजिस्टन्स, महत्वाचा सपोर्ट असतो. त्या रेजिस्टन्स किंवा सपोर्टला मार्केट तोडतं आणि त्याच्यानंतरच आपल्याला मार्केटमध्ये काय भेटते, एक मोठी रॅली भेटते, मोठी रॅली भेटते. ओके, मग प्रश्न पडतो की बॉस आता हे प्रश्न सर ठीक आहे लक्षात आलं, मेजर रेजिस्टन्स लक्षात आलं, पण मेजर रेजिस्टन्स नेमके ओळखायचे कसे आणि मेजर रेजिस्टन्स असतात तरी कुठं? ओके, तर सांगतो तुम्हाला मी, राईट. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मेजर रेजिस्टन्स तुम्हाला प्राइस ऍक्शन वाईज मिळत असतात, पण प्राइस ऍक्शनच्या व्यतिरिक्त 5 असे मेजर लेवल्स आहेत जे आपल्या डे टू डे लाईफमध्ये मार्केटमध्ये जे आहेत लेवल्स म्हणजे मार्केटचा लेआउट ठरवत असतं. मार्केटचं काय करत असतं, ते लेआउट ठरवत असतं. ओके, मार्केटचं लेआउट म्हणजे मार्केट कुठून जाणार आहे, कुठपर्यंत जाणार आहे, कुठून रॅली येणार आहे, मार्केट कुठं थांबणार आहे, ह्या 5 लेवल्स मार्केटमध्ये ठरवतात. ओके, मग ह्या 5 लेवल कुठल्या आहेत सर? तर ह्या 5 लेवल आहेत मंडळी. प्रिव्हियस डे आहे, ओके, म्हणजे कालच्या दिवसाचा आहे, previous day low, previous day closing म्हणजे कालच्या दिवसाचा लो आणि कालच्या दिवसाची क्लोजिंग, त्याच्यानंतर करंट डे हाय आणि current day low, current day high आणि करंट डे लो. ह्या पाच लेवल जर तुम्ही लावल्या चार्टवर तर ह्या 5 लेवलवरूनच तुम्हाला एक अंदाजा मिळून जाईल की मार्केटचा आज लेआउट कसं राहणार आहे, मार्केट कुठून कुठं कोणत्या रेंजमध्ये राहणार आहे, मार्केटचा ब्रेकआउट कधी भेटणार आहे. ओके, तर ह्या 5 लेवल ज्या आहेत त्या तुमचा मार्केटमध्ये ज्या लेवल रॅली ज्या आहेत त्या ठरवत असतात. ओके, कोणत्या? प्रिव्हियस डे आहे, previous day low, previous day closing, त्यानंतर करंट डे आहे, करंट डे लो. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की सर आता करंट डे आहे, करंट डे लो, आता करंट म्हणजे चालू दिवसाचा लो आणि चालू दिवसाचा हाय. आता चालू दिवसाचा आहे आणि चालू दिवसाचा लो म्हणजे काय? आता मी सर समजा 1 वाजता समजा चार्ट ओपन केला, 1 वाजता चार्ट ओपन केला तर मी 1 वाजताचा लावायचा का सर? नाही, 1 वाजताचा नाही. तुम्हाला तुमचा करंट डे हाय आणि करंट डे लो हा सकाळी 9:30 वाजताचा असला पाहिजे. 9:30 वाजेपर्यंत सकाळी मार्केटचा जो काही हाय होता किंवा मार्केटचा जो काही लो होता त्या हाय आणि त्या लोला तुम्हाला काय म्हणायचं आहे? करंट डे हाय आणि करंट डे लो असं तुम्हाला तिथं म्हणायचं आहे. राईट, इथपर्यंत लक्षात आलं. आता मग सर ह्याच्या व्यतिरिक्त काही लेवल्स असतात का? मेजर लेवल्स हो असतात. मग ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त कुठल्या मेजर लेवल्स आहेत? तर फिबोनाकी जर तुम्ही लावत असाल, फिबोनाकीवर एक व्यवस्थित सेशनही घेतलेला आहे. ओके, मी माझा घसा व्यवस्थित कोरडा करतो मंडळी, ठीक आहे. हे फिबोनाकी आहे, या फिबोनाकीवर सेशन घेतलेलं आहे, 1 तासाचा घसा कोरडा केलेला आहे. तुम्ही जाऊन ते सेशन बघा, कोणाला रुपया द्यायची गरज नाही, डिटेलमध्ये शिकवतोय. जे माझ्या स्टुडंटला शिकवतो तेच तुम्हाला शिकवतोय, कुठलाही भेदभाव नाही करत. कारण तुम्ही जर व्हिडिओ बघायला, तुम्ही जर लेक्चर अटेंड करायला तर तुम्ही माझे स्टुडंटच आहात. आणि तुम्हाला कुठल्याही टॉपिकवर काहीही अडचण आली बिनधास्त मला मेसेज करायचा. माझा नंबर तुमच्या स्क्रीनवर चालू असेल किंवा जर नसेल तर लिहून घ्या, 930 718 3388 हा माझा पर्सनल नंबर आहे. कुठल्याही ऑफिसवर कुठलीही पोरगी किंवा कुठलाही पोरगा तुम्हाला बोलणार नाही, मीच डायरेक्ट बोलेल. डायरेक्ट फोन लावायचा, सर हा टॉपिक समजला नाही, सर या टॉपिकमध्ये हे अडचण आहे, सर मला trading करताना ही अडचण यायली, सांगा. 100% सांगेल. काही गरज नाही तुम्हाला क्लास करण्याची, कोर्स करण्याची माझ्याकडे. ओके, काहीही गरज नाही, कारण तुम्ही माझे स्टुडंट आहात. माझा आद्य कर्तव्य आहे की मी तुमचं मदत केली पाहिजे आणि तुम्हाला जर मी मोठं केलं तर ऑटोमॅटिकली मी पण मोठा होतो, त्याच्या मागे माझा पण स्वार्थ आहे. ओके राईट, लक्षात घ्या. राईट, आता बघा फिबोनाकीच्या ज्या काही लेवल्स आहेत, फिबोनाकी टूल आहे, फिबोनाकीच्या कुठल्या लेवल महत्वाच्या आहेत तर 0.6, 0.5 आणि 0.3 या तीन लेवल ज्या आहेत ह्या आपल्यासाठी मेजर इम्पॉर्टंट लेवल आहेत, मेजर लेवल्स आपण त्याला म्हणू शकतो. राईट, त्याच्यानंतर मग सर मेजर लेवल एवढ्याच आहेत का? तर तुर्तास एवढ्याच तुम्ही मेजर लेवल्स ज्या आहेत त्या वापरा, कारण मेजर लेवल्समध्ये अजून पण बऱ्याच साऱ्या कॅटेगरी आहेत. जर मेजर लेवल्स मी जर घेत बसलो तर आज 1-1.5 तास इथंच लागेल आपल्याला. पण ओव्हरऑल मार्केटमध्ये ज्या मेजर लेवल्स आहेत ह्या बेसिकली ह्या पहिल्या पाच म्हणजे कुठल्या पहिल्या पाच, सॉरी पहिल्या पाच कुठल्या, प्रिव्हियस डे आहे, previous day low, previous day closing, current day आहे, करंट डे लो, आणि त्याच्यानंतर फिबोनाकीच्या 0.6, 0.5, 0.3. ओके, या तीन लेवल म्हणजे जवळपास या 5 आणि ह्या 3 म्हणजे जवळपास ह्या 8 लेवल ज्या आहेत त्या तुमच्या चार्टवर मार्क असणं गरजेचंच आहे. जर तुमच्या चार्टवर या 8 लेवल नसतील तर लक्षात घ्या तुम्ही कुठंतरी काहीतरी चुकत आहात. ओके, कुठंतरी काहीतरी चुकत आहात. ह्या 8 लेवलचं ब्रेकआउट भेटलं. आता कन्फर्मेशन कशी घ्यायची मी तुम्हाला ते सांगायलो. हे जे आपला पोर्शन चालू आहे, हे आता जे तुम्हाला मेजर लेवल सांगितल्या ह्या कन्फर्मेशनसाठी सांगितल्या, मेजर मल्टिपल कन्फर्मेशन साठी सांगितलं. ओके, आणि मल्टिपल कन्फर्मेशन कशासाठी महत्वाचं आहे तर entry साठी. Entry without multiple confirmation valid नसते. Entry without multiple confirmation valid नसते, राईट. आता हे जे कॅन्डल वगैरे आहेत, ओके, हे कॅन्डल इंडिकेटर, ह्याच्यावर मी एक एक सेशन जे आहे इंडिकेटरवर वगैरे बनवायचा प्रयत्न केलेला आहे मंडळी, तुम्ही ते जाऊन बघा. ओके राईट, फक्त मेजर लेवल्स माझं सांगायचं काम होतं. आता बघा लक्षात घ्या, आता तुमच्यापैकी बरीच सारी जी मंडळी आहे ही nifty BankNifty मध्ये trading करते. ओके, nifty BankNifty मध्ये trading करते. आता nifty BankNifty मध्ये trading करताना काय काय गरजेचे आहेत लेवल सर? ओके, काय काय गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ज्या आपण बघितल्या पाहिजे किंवा ज्या आपण ट्रेड करण्याआधी, entry करण्याआधी बघितल्या पाहिजे. तर लक्षात घ्या, nifty BankNifty मध्ये ट्रेड करण्याआधी तुम्हाला पहिले तर जे स्टॉक महत्वाचे, ज्यांचं वेटेज हाय आहे, ज्यांचं वेटेज हाय आहे त्या index मध्ये ज्यांचं वेटेज हाय आहे असे स्टॉक बघायचे, ज्यांचं वेटेज हाय आहे असे स्टॉक्स तुम्हाला ते बघायचे आहेत. सेकंड, तुम्हाला स्पॉट चार्ट बघायचा आहे, स्पॉट चार्ट बघायचा आहे. आणि हे तिन्ही सोबत झालं पाहिजे बरं का, तिन्ही पण सोबत झालं पाहिजे. फक्त वेटेज बघतो सर, फक्त स्पॉट चार्ट बघतो सर, फक्त स्ट्राईक प्राइस चार्ट बघतो सर, असं म्हणलं चालेल का? नाही. ओके ओके, जसं जेवताना आपण फक्त पोळीच खातो का? नाही, पोळीसोबत भाजी खातो, भाजीसोबत एखादी चटणी पण असते. तसंच मार्केटमध्ये पण आपल्याला जर nifty मध्ये ट्रेड करायचं तर जे वेटेजवाले स्टॉक्स आहेत त्या स्टॉकचा चार्ट पण बघणं गरजेचं आहे, त्या स्टॉकचा चार्ट पण बघणं गरजेचं आहे. जसं की उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं तर nifty, आता हे जे तुम्हाला ही व्हॅल्यू कुठे भेटेल सर? आता तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतो. हे वेटेज कुठे भेटेल? सरळ तुमच्याकडे गुगल बाबा आहे, सरळ तुमच्याकडे काय आहे? गुगल बाबा आहे. आता गुगल बाबावर यायचं, जसं जमतंय तसं टाकायचं, Nifty weightage stock, Nifty weightage stock. बघा फक्त nifty वेटेज टाकलं मी आणि इथे लिहून आलं माझ्याकडे. इथं सर्च केलं तर माझ्याकडे इथे बऱ्याच साऱ्या वेबसाईट्स आहेत, या वेबसाईटवर जाईल मी आणि मला खूप म्हणजे इन्फॉर्मेशन मला इथून मिळू शकते. ओके, आता ह्यांच्यामध्ये जे मेजर वेटेजवाले स्टॉक्स आहेत त्या स्टॉकचा चार्ट बघायचा आहे. त्याच्यानंतर स्पॉट चार्ट म्हणजे ज्याच्यामध्ये आपण ट्रेड करायलो, म्हणजे nifty मध्ये ट्रेड करायलो किंवा BankNifty मध्ये ट्रेड करायलो किंवा finnifty मध्ये ट्रेड करायलो त्याचा चार्ट, राईट. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आहे स्ट्राईक प्राइसचा चार्ट पण बघणं गरजेचं आहे. स्ट्राईक प्राइसचा चार्ट बघणं पण गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण जेव्हा nifty BankNifty मध्ये trading करतो ना, तेव्हा आपल्याकडे फक्त मोबाईल किंवा फक्त आपल्याकडे एक लॅपटॉप असून चालत नाही.
त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं एक तिथं आपलं जे सेटअप आहे ते वाढवावं लागतं. ते काय करावं लागतं, तिथे वाढवावं लागतं. 2 1 1 2 3 स्क्रीन तरी कमीत कमी तुम्हाला ठेवणं गरजेचे आहे, कारण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी एकाच टायमाला बघायच्या असतात. आणि ह्याच्यामध्ये बरीच सारी मंडळी अजून एक गोष्ट ऍड करते, ते म्हणजे ऑप्शन डेटा, म्हणजे OI data. Okay, OI data काय असतो ह्याच्यावर पण मी सेशन घेतलेला आहे, तुम्ही ते सेशन बघू शकता. ओके, ऑप्शन चेनवर जवळपास एका तासाचं सेशन आहे, त्याच्यावर रेजिस्टन्स सपोर्ट कसे लावायचे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. ओके, तर हे ऑप्शनचा डेटा पण बरीच सारी मंडळी वेगळ्या स्क्रीनवर बघतात, वेगळ्या स्क्रीनवर बघतात, तुम्ही ते बघू शकता, पण मी स्वतः पर्सनली नाही बघत, मी स्वतः पर्सनली नाही बघत. ओके, कारण माझं प्राइस ऍक्शन एवढं स्ट्रॉंग आहे की मला प्राइस ऍक्शन वरूनच लक्षात येते की नेमकं मार्केट सध्या काय करणार आहे, मार्केटचं इमोशन काय आहे, आणि 10 पैकी 9 वेळेस ते बरोबर असतं. Okay right, तर पहिली गोष्ट nifty बँक nifty मध्ये ट्रेड करताना आपल्याला काय बघायचं आहे की boss Nifty weightage sorry bank जे वेटेजवाले स्टॉक्स आहेत, ओके, जे मेजर वेटेजवाले स्टॉक्स आहेत त्यांचा चार्ट. दुसरी गोष्ट स्पॉट चार्ट, म्हणजे nifty मध्ये ट्रेड करायलो, बँक nifty मध्ये ट्रेड करायलो किंवा कुठलाही स्टॉक ऑप्शनमध्ये ट्रेड करायलो, ओके, त्याचा चार्ट. त्याच्यानंतर स्ट्राईक प्राइसचा चार्ट, आणि वाटलंच तर OI data म्हणजे ओपन इंटरेस्टचा चार्ट तुम्ही तिथं बघू शकता, ते जे डेटा जो आहे तो बघू शकता. राईट, आता एक गोष्ट लक्षात घ्या, एक म्हणजे मार्केटमध्ये ना म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत बघा, एवढं म्हणजे माझ्याकडे ना मला तुम्हाला कधी कधी काय काय द्यावं लक्षात येत नाही, एकदम चेन येते. ओके, तरी पण मी हा टॉपिक सांगतो तुम्हाला. मार्केटमध्ये बऱ्याच वेळेस आपण nifty बँक nifty मध्ये ट्रेड करताना फेक ब्रेकआउट आपल्याला मिळतात बघा. मार्केटमध्ये बऱ्याच वेळेस आपण ट्रेड करताना फेक ब्रेकआउट आपल्याला मिळतात. मग सर हे फेक ब्रेकआउट अवॉइड कशी करायचे? ओके, तर आता हे जे टॉपिक निघाला ह्याच्यावरूनच एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. जर तुम्हाला फेक ब्रेकआउट अवॉइड करायचे आहेत, जर तुम्हाला फेक ब्रेकआउट अवॉइड करायचे आहेत तर तुम्हाला काय बघायचं आहे, तुमचा nifty, तुमचा BankNifty, तुमचा BankNifty आणि हाय वेटेज असलेला स्टॉक, आणि हाय वेटेज असलेला स्टॉक, हाय वेटेज असलेला स्टॉक, ओके, हे तिन्ही पण काय असले पाहिजे, एकतर सपोर्टला असले पाहिजे. हा जर nifty सपोर्टला आहे तर हा पण BankNifty आपला सपोर्टला असला पाहिजे, आणि हा हाय वेटेजवाला स्टॉक पण आपला काय असला पाहिजे, सपोर्टला असला पाहिजे. जर nifty रेजिस्टन्सला आहे तर आपला BankNifty पण रेजिस्टन्सला असला पाहिजे, आणि आपला हा हाय वेटेजवाला स्टॉक पण रेजिस्टन्सला असला पाहिजे. आणि nifty चं ब्रेकआउट झालं, त्याच्यासोबत बँक nifty चं ब्रेकआउट झालं तरच आपले ट्रेड बनतात. जर फक्त nifty ब्रेकआउट द्यायला आणि BankNifty ब्रेकआउट देत नाहीये, समजून जायचं इथं nifty मध्ये काय करणार आहे, तो फसवणार आहे. nifty मध्ये काय करणार आहे, तो फसवणार आहे. त्याच्यानंतर रेजिस्टन्स पण सेम आहे. रेजिस्टन्सला जर nifty मध्ये ब्रेकआउट भेटला, nifty मध्ये जर रेजिस्टन्स बनत असेल तर बँक nifty मध्ये पण ते रेजिस्टन्स बनणं गरजेचं आहे, ते पण स्टॉकमध्ये रेजिस्टन्स बनणं गरजेचं आहे. जर आपल्याला nifty मध्ये रेजिस्टन्सला ब्रेकआउट मिळत आहे त्यासोबतच आपल्याला बँक nifty चा पण रेजिस्टन्स ब्रेकआउट पाहिजे, त्याच्यासोबतच आपल्याला हाय वेटेजवाले स्टॉक्सचा ब्रेकआउट पाहिजे. जर हे तिन्ही सोबत होत नसतील तर ट्रेड होत नाही, तर ट्रेड बनत नाही. तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे जर तुम्ही तुमचे ट्रेड जे आहे ते तुम्ही एलिमिनेट करत गेलात की बॉस इथं रेजिस्टन्स आहे, इथं रेजिस्टन्स आहे, इथं रेजिस्टन्स आहे, पण इथं ब्रेकआउट भेटत नाही, तर मी हा ट्रेड घेणार नाही. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही जे चुकीचे 100 ट्रेड घेणार आहात, 100 ट्रेड पैकी तुमचे 70 ट्रेड असेच तुम्ही एलिमिनेट करणार, तुमचे 70 ट्रेड तुम्ही असेच एलिमिनेट करणार. ओके, म्हणजे परफेक्ट entry जी आहे, परफेक्ट entry जी आहे ती तुम्ही अचीव्ह करू शकणार. बघा लक्षात घ्या, असं कधीच होणार नाही की तुम्ही जिथून स्टॉक घेतला तिथूनच तो स्टॉक चढेल आणि तुम्ही जिथं तो स्टॉक विकला तिथूनच तो स्टॉक पडेल, तिथूनच तो स्टॉक पडेल. ओके, असं कधीच होणार नाही. ओके, आपल्याला हे मार्केटमध्ये जी रॅली चालू आहे ह्या रॅलीमध्ये कुठेतरी घुसायचं आहे आणि या रॅलीमधूनच कुठेतरी बाहेर पडायचंय. ओके, तुम्ही कधीच मार्केटचा टॉप किंवा कधीच तुम्ही मार्केटचा बॉटम जे आहे ते घेऊ शकणार नाही. आणि एखाद्या वेळेस होऊ शकतं, म्हणजे तुम्ही ट्रेड घेतात आणि तिथून मार्केट फिरतं तुमचं, तेव्हा त्या दिवशी लक पण असतं, सगळ्याच गोष्टी असतात, होऊ शकतं. ओके, पण हे रोज रोज दिवाळी नसते, आपण म्हणतो ना रोज रोज दिवाळी नसते, तसंच आहे मार्केटचं पण. रोज रोज तुम्हाला बॉटम भेटणार नाही, रोज रोज तुम्हाला टॉप भेटणार नाही. ओके, त्याच्यामुळे मार्केटमध्ये जे चालू आहे त्या चालू गोष्टींमध्येच आपल्याला घुसायचंय आणि त्या चालू गोष्टींमध्येच आपल्याला आपले हात धुवून घ्यायचे आहेत. राईट, इथपर्यंत लक्षात आलं? ओके, <clears throat> त्याच्यानंतर आपण entry करताना काही चुका करतो. बघा, entry करताना काही चुका करतो, तर कोणत्या कोणत्या त्या चुका आहेत त्या आपण जरा बघूया. मेजरली आपण काय करतो मंडळी, दोन चुका करतो, दोन चुका करतो ज्या मला वाटतात तुम्हाला सांगायला पाहिजे. पहिली गोष्ट, लेट से हा तुमचा काहीतरी एखादा रेजिस्टन्स आहे, लेट से हा तुमचा काय आहे, एखादा रेजिस्टन्स आहे, राईट. आता बघा, हा रेजिस्टन्स आहे आणि इकडे कुठेतरी आपल्याला मस्त अशा कॅन्डल मिळत आहे. आता बऱ्याच जण काय करतात, तुम्ही सांगा चॅट बॉक्समध्ये, तुम्ही सांगा की आपण इथं ट्रेड घ्यायला पाहिजे का, आपण इथे ट्रेड घ्यायला पाहिजे का, तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाका. ओके, तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाका, तुम्ही इथे ट्रेड घेणार का. चॅट बॉक्स ओपन आहे तुमच्यासाठी. युट्यूबवाल्या मंडळींनी तुम्ही मंडळी कमेंट सेक्शनमध्ये टाका आणि गुगल मीटवाल्या मंडळींनी तुम्ही तुमच्या चॅट बॉक्समध्ये टाका की तुम्ही इथं ट्रेड घेणार का, हा तुमचा रेजिस्टन्स आहे, हा तुम्ही इथं ट्रेड घेणार का. ओके, नाही, अजय सर म्हणतात नाही, आविष्कार सर म्हणतात नाही, प्रवीण सर नाही, कृष्णा सर ओके, विवेक सर म्हणतात नो नो, शुभम सर म्हणतात no, okay, very good very good, Manoj sir म्हणतात नो, समीर सर म्हणतात नो, समाधान सर म्हणतात नो, प्राजक्ता मॅडम म्हणतात no, very good very good, ठीक आहे, व्हेरी गुड. कारण मंडळी लक्षात घ्या, हे काय आहे, हे पॅराबोलिक मूव्ह आहे, हे काय आहे, पॅराबोलिक मूव्ह आहे. ओके, म्हणजे पॅराबोलिक मूव्ह म्हणजे काय, तर मार्केट फक्त एकाच डायरेक्शनला चाललाय, एकाच डायरेक्शनला चाललाय. आता मला सांगा, एक आपल्या डे टू डे लाईफ मधलं उदाहरण देतो मी तुम्हाला. आता तुमच्या सर्वांकडे दोन चाकी आहे, चार चाकी आहे. ओके, आता आपल्याला जर खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, आपल्याला जर खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, 30-40 किलोमीटर 50 किलोमीटर पर्यंत आपल्याला जायचं आहे, तर आपण फक्त दुसऱ्या किंवा तिसऱ्या गिअरवर गाडी चालवतो का? नाही, आपण कधी चौथ्या गिअरवर जातो, कधी पाचव्या गिअरवर जातो, कधी दुसऱ्या गिअरवर येतो, कधी तिसऱ्या गिअरवर येतो. म्हणजे एक काय करतो आपण, तिथं एक ट्रान्समिशन ठेवतो, म्हणजे सिस्टीम ठेवतो की तिथं आपल्याला गिअर्स अप होत आहेत, गिअर्स डाऊन होत आहेत. ओके, तसंच मार्केटचं पण आहे. आता मार्केट एकाच गिअरवर वर चाललाय, मार्केट एकाच गिअरवर वर चाललाय, तर हे व्यवस्थित नाहीये. ओके, याचा इंजिन बॉक्स खराब होणार आहे, लक्षात घ्या. ओके, हे कुठेतरी फसणार आहे आणि इथूनच तुमचं फेक ब्रेकआउट निघतं, तुम्ही मार्केटमध्ये इथंच अडकता, इथंच तुमचं मार्केटमध्ये फेक ब्रेकआउट येतं, तुम्ही इथंच अडकता. ओके, मग प्रश्न पडतो की सर आता आम्ही परफेक्ट entry साठी काय करायला पाहिजे, परफेक्ट entry साठी काय करायला पाहिजे? दोन स्ट्रक्चर देतो बघा. बघा हे जे आता तुम्हाला रेजिस्टन्ससाठी सांगितलं ना, सेम सपोर्टसाठी पण आहे बरं का. तुमच्यापैकी बरीच सारी मंडळी म्हणेल सर तुम्ही अर्धवट नॉलेज द्यायलात. नाही भाऊ, सगळं सेम आहे, फक्त इथं काय असतील, रेड कॅन्डल असतील, फक्त इथं काय असतील, रेड कॅन्डल असतील. तर अशा जर तुम्हाला रेड कॅन्डल मिळत असतील तर ट्रेड करू नका. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील सर अशा किती रेड कॅन्डल, अशा किती रेड कॅन्डल किंवा सर अशा किती ग्रीन कॅन्डल, तर तुम्हाला आकडा पण देतो मी, 3. जर लगातार 3 ग्रीन कॅन्डल किंवा लगातार 3 रेड कॅन्डल बनत असतील आणि चौथी कॅन्डल जर तुमचं लेवल, तुमचा रेजिस्टन्स असो किंवा सपोर्ट असो, ती जर ब्रेक करत असेल तर मंडळी तिथं ट्रेड करायचा नाही, तिथं ट्रेड करायचा नाही. वरचा देव खाली आला आणि तो जर म्हणला ट्रेड घे, तरी म्हणायचं बॉस माझ्या डिसिप्लिनमध्ये बसत नाही, मी इथं काय ट्रेड घेत नाही, राईट. ओके, हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की बॉस मग सर प्रॉपर स्ट्रक्चर काय असलं पाहिजे, तर तुम्हाला दोन स्ट्रक्चर देतो. हे जर दोन स्ट्रक्चर भेटली मार्केटमध्ये तरच तुम्हाला ट्रेड करायचा, नाही तर ट्रेड करायचा नाही. ओके, बघा मार्केटमध्ये वर गेलं, पुन्हा मार्केट खाली आलं, पुन्हा मार्केट जे आहे इथं ब्रेकआउट भेटलं. म्हणजे काय झालं, आपला हा रेजिस्टन्स होता, या रेजिस्टन्सला आपल्याला रिजेक्शन भेटलं आणि रिजेक्शन भेटून पुन्हा मार्केट वर गेलं आणि इथं स्विंग बनला. ओके, इथे काय बनला, एक स्विंग बनला, राईट. <clears throat> हा एक सेटअप बनायला पाहिजे किंवा अजून एक सेटअप आहे, ब्रेकआउट भेटलं सर, पुन्हा ह्या लेवलला टेस्ट केलं आणि पुन्हा ब्रेकआउटला पुन्हा त्यांना रॅली जी आहे ती कंटिन्यू केली. जर तुम्हाला हे दोन सेटअप भेटत असतील तरच ट्रेड करणं व्हॅलिड आहे, नाहीतर ट्रेड करणं व्हॅलिड नाही, नाहीतर ट्रेड करणं व्हॅलिड नाही. ओके, आलं लक्षात इथपर्यंत? म्हणजे आतापर्यंत आपण entry मध्येच आहोत बरं का, अजून stoploss बाकी, अजून exit चं बाकी. पण entry चं मी तुम्हाला सांगतोय की ह्या गोष्टी जर तुम्ही अवॉइड केल्या तर तुम्ही मार्केटमध्ये तुमची जी entry आहे ती खूप चांगल्या पद्धतीने होईल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही घेतलेला ट्रेड 100% प्लस मध्येच राहील. ओके, पण तुम्ही जर 10 ट्रेड लॉसवाले घेतायत तर तुमचे 7-8 ट्रेड लॉसवाले तुम्ही एलिमिनेट करू शकाल. ओके, हे दोन सेटअप तुम्हाला भेटले तरच तुमचा ट्रेड करणं व्हॅलिड राहील, नाही तर व्हॅलिड नाही राहणार, तुम्ही इथं ट्रेड करू शकणार नाहीत किंवा करायचंच नाही. ओके, ट्रेड करायचंच नाही. ओके, तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला entry साठी इम्पॉर्टंट आहेत. ह्या गोष्टी तुम्ही जर entry साठी जर वापरल्या किंवा यांचं जर अवलोकन केलं, वापरलं, ओके, तर तुम्हाला मार्केटमध्ये तुमचे जे entry जी चुकते तुमची, ती entry चुकणार नाही. ओके, ती entry चुकणार नाही. आता